हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर कालचा जो मी व्हिडिओ बनवला होता की तुम्हाला लवकरच गुड न्यूज देणार, तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल ती गुड
आता काय गुड न्यूज देणार असे विचारत होते सगळे.
हा काय गुड न्यूज आहे ते. तर गुड न्यूज म्हटल्यावरती सगळ्यांना प्रश्न पडतो, बर्फी का पेढा?
तो नसतं.
तसं काही नाही आहे.
हां
आमचं फॅमिली प्लॅनिंग झालेलं आहे ऑलरेडी, पण ही गुड न्यूज माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून मला मिळालेली आहे.
हां, यूट्यूब
माझ्या कष्टाचं फळ आणि तुमचा सपोर्ट याच्यामुळं हा आनंदाचा दिवस आला आहे. आणि ही गुड न्यूज की सांगावं म्हटलं आणि थोडंसं खूप आनंद झाला ज्यावेळेस की
सांगावा म्हणलं जरा ताई आणि दादांना, म्हणून आम्ही म्हणून आम्ही काल व्हिडिओ बनवला होता, म्हणून तर की तुम्हाला उद्या गुड न्यूज सांगणार आहे म्हणून ती आजची आज आम्ही तुम्हाला ही गुड न्यूज सांगायसाठी व्हिडिओ बनवत आहे.
आणि की आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट झालेलं आहे, ते फक्त तुमच्यामुळं, माझ्या यूट्यूब फॅमिलीमुळं. खूप आमच्यावरती प्रेम केलं, भरभरून सपोर्ट केला, त्याच्याबद्दल खूप सारे thank you. ज्यावेळेस हा यूट्यूबचा प्रवास चालू केला, ज्यावेळेस मी बाजारात जायचे, व्हिडिओ बनवायचे, कुठं गेलं फिरायला गेलो का बाहेर गेलो व्हिडिओ बनवायचे, लोक खूप असं वेगळ्या नजरेने बघायचे की त्यांना वाटायचं ही वेडीच झालेत, बाजारात गेलं व्हिडिओ बनवायचे, लोक म्हणजे काय पण करतात, व्हिडिओ वगैरे करतात.
हम्म. म्हणा हां, बाजारात पण म्हणायचे पण बघ कुठे गेलं व्हिडिओ बनवायचो
पण आज मला खऱ्या अर्थाने विश्वास झाला की यूट्यूबवरती खरंच पैसे भेटतात, पण भेटतात.
जी ते मिळतात. हां.
आम्ही त्यावेळेस म्हणायचो ना की चॅनल मॉनिटायझर होतो, पैसे भेटतात, ते म्हणजे काय तुम्हाला वेड लागलं, काही करता काही सांगता.
हम्म. हम्म.
पण हे फक्त तुमच्यामुळे झाले, तुम्ही आम्हाला खूप सारा सपोर्ट केला.
ज्या वेळेस खरोखर खरोखर अकाउंटला पैसे आल्यानंतर जे आनंद असतो की आपण मेहनत केली असते ना, आणि इकडे व्हिडिओ काढ तिकडे काढ पब्लिक आणि
हां, तुम्हाला खोटं वाटेल, हे आहे आपलं यूट्यूबचं पेमेंट, पण मी सांगू शकत नाही हे पेमेंट किती आहे ते.
payment हो का.
हे फक्त तुमच्यामुळं झालेलं आहे शक्य.
हम्म.
आमच्या म्हणजे कष्ट आमचे होते पण सपोर्ट तुमचा होता, सपोर्ट केला.
ताई दादांनी भरपूर सपोर्ट केला आम्हाला आणि
हे पेमेंट आहे, ह्याने मी काय घेणार आहे आणि पेमेंट किती आहे हे तुम्हाला लवकरच सांगाल.
तुम्हाला आम्ही दाखवू नंतर.
आणि नाही का आणि काय खरेदी करणार ते पण तुम्हाला सांगणार आहे.
हम्म, हम्म.
ही होती आपली गुड न्यूज, बाकी काही नव्हतं.
हम्म, आणि
तर ज्यांनी मला कमेंट केलं काल मी गुड न्यूजचा व्हिडिओ बनवला की पूनमताई लवकर द्या,
आणि ताईदादांनी पण भरपूर सपोर्ट केला. सगळ्या ताईंनी कमेंट करतात छान छान आम्हाला, आणि थोडं प्रेरणादायक तुम्ही पण आम्हाला सपोर्ट देता, ह्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद सर्वांचं. <laughs> सर्वांचं.
<laughs> सर्वांचं तर इथून पुढं पण असाच सपोर्ट द्या, असंच प्रेम करा.
आणि आम्ही इथून पुढं पण आम्ही असंच सपोर्ट करत राहतो तुम्ही सर्वांनी आम्हाला. आणि आम्ही बाजारचे छेडे बाजार करा, आमचं काय असतं रिलेटिव्ह रोजचं रोजचं काय चाललं आहे आमचं, तसंच आम्ही तुम्हाला दाखवायला प्रयत्न करू. तुम्ही खूप बघता पण आणि त्यात आनंद पण आम्हाला मिळतो. आम्ही पण थोडं वेळ थोडी कॉमेडी करतो, थोडं इकडं तिकडं थोडं दाखवतो, तुम्ही पण सपोर्ट करता तुम्ही सर्व आम्हाला.
तुम्हाला चुकीचं कधीच दाखवण्याचा प्रयत्न नाही करणार, जे आहे ते आपलं रिअलच आयुष्य आपण दाखवतो.
हां.
पण आज मला खऱ्या अर्थाने ह्यांना पण विश्वास झाला की यूट्यूबनी पैसे भेटतात भेटतात.
हम्म. जे मिळतात. मी पूनम ताईला म्हणत होतो यूट्यूबचे पैसे नाही मिळत, पण यूट्यूबचं पेमेंट आल्यानंतर माझ्याच अकाउंटला आलं स्वतःच्या, त्यावेळेस मला एवढा आनंद झाला की खरंच की पैसे मिळतात.
ह्यांचंच गुगल ॲड्स आणि ह्यांचंच अकाउंट जोडलेलं आहे बँक. ज्यावेळेस लॉकडाऊनमध्ये मी ह्यांना म्हणायचे, म्हणजे आमचा यूट्यूबचा प्रवास कधीतरी तुमच्याशी नक्की शेअर कराल.
तेव्हा मी काय करून दिलं. हम्म.
ज्यावेळेस आमची चिवताई म्हणायची की मम्मी आपल्याला यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, नील ह्यांनी नाही मला सपोर्ट केला.
नाही, त्यावेळेस मी काय चालू करून नाही दिलं त्यांना.
ते म्हणायचे पाहुणे रावळे नावं ठेवतील, मित्रमंडळी आणि लोक म्हणतील वेड्यासारखं काही पण करतात.
हम्म. हम्म.
तर नंतर ना थोड्या कालांतराने ह्यांनीच एक यांचा शॉर्ट आपल्या चॅनलवरती अजूनसुद्धा आहे, तो आधी अपलोड केला.
हम्म.
त्याच्यानंतर त्याला चांगले व्ह्यूज आले, छान व्ह्यूज आले.
आणि मग तिथून पुढं आम्ही प्रवास.
मग मी माझी पहिली, मला काही माहीत नव्हती, आयडिया नव्हती यूट्यूब चॅनल कसं करतात, कसा व्हिडिओ बनवतात, काय करतात, हे नॉलेज कसलंही नव्हतं.
हम्म. कसं
त्याच्यानंतर ना एक प्रेरणा येत गेली, चला मग सगळे म्हणायला लागले
आणि आणि अजून पण एवढी की आयडिया नाही आहे आम्हाला, अजून यूट्यूबमधली एवढी आयडिया नाही. आम्ही आपलं साधन खेडे काढतो आणि टाकतो
आणि नाही आहे, चला अधिकाधिक माहिती जाणून घ्यायची उत्सुकता करतोय ट्राय, तरी तुम्ही सपोर्ट करा.
आणि एवढं काय आम्हाला यूट्यूबचं माहिती नाही अजून जास्त.
आणि आणि जेवढा हक्क ह्या पेमेंटवर या आमचा आहे त्याच्यात तुमचा पण आहे, म्हणजे तुमचा सपोर्ट आहे या, म्हणजे हा आनंदाचा दिवस की ह्या चेहऱ्यावरती स्माईल फक्त तुमच्यामुळे आले आलेली आहे.
आणि ही तुमच्या सपोर्टमुळं आता तेवढा तुमचा पण आहे, त्यामुळं हां तुमच्यामुळं.
जित मला जेवढा आनंद झाला आहे तितकाच तुम्हाला पण झालेला असेल.
आणि पूनमताईला पैसे बघू नका, पेमेंट बघून कसं वाटतं एकदम असा हास पूनमताईला हसू हसू वाटतं.
खरंच लय हसायला येते मला की माझं पेमेंट झाले, विश्वासच बसत नाही की असं स्वप्नात असल्यासारखंच वाटतंय.
हां, त्याच्यामुळे काय.
हे मला काल मेसेज आला यांना बँकेतून, मला विश्वासच आहे ना म्हणजे खरंच पेमेंट भेटतं का.
हम्म. हम्म.
तर खूप वाट बघत होती या गोष्टीची आणि टेन्शन पण अजूनसुद्धा येतं, व्ह्यूज येत नाहीत मनासारखे. आणि नक्कीच नक्कीच मी पण
आणि आमच्या चॅनलला एक वर्ष झालं पूर्ण होऊन झालं, मग आताशी पेमेंट आम्हाला आलेलं आहे.
पूर्ण झालं आलेलं आहे, पण खूप कष्ट करावं लागतं, कष्टाशिवाय काही भेटत नाही.
हम्म. हां,
आणि सपोर्ट
आणि आसाठी जर तुम्ही सपोर्ट कराल तर आम्हाला दोन रुपये तुमच्या मिळणार आहेत, काय तुमच्या सपोर्टशिवाय मिळणार नाही.
हां तुमच्या तुमच्या सपोर्टनीच मिळणार नाही. तर इथून पुढं पण सपोर्ट करा. तर तुम्हाला आता गुड न्यूज कळलेली असेल तर सगळ्यांना बाय बाय.
बाय बाय सर्वांना.
असाच सपोर्ट करा, असंच प्रेम राहू द्या.
राहू द्या.
तुमच्यासाठी असेच आपले डेली ब्लॉगचे व्हिडिओ बनवत जाईल. कसे व्हिडिओ बघायला आवडते ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता बाजारला सुद्धा जायचं आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा.